नाशिकला गुन्हेगारीचा कळस, टोळी युद्ध भडकले, गोळीबार. नाशिकला गुन्हेगारीने कळस गाठला असून रोजच्या घडणाऱ्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात टोळी युद्ध भडकून काल रात्री गोळीबाराच्या घटनेने नाशिक हादरले आहे. पंचवटीतील फुलेनगर येथील राहुलवाडीत मध्यरात्री गोळीबाराची घटनेने नाशिकात खळबळ उडाली आहे. पूर्ववैमनस्यातून मध्यरात्री गोळीबार करण्यात आल्याची माहिती आहे. गोळीबारात सागर विठ्ठल जाधव हा तरुण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मार्केट यार्डात काम करणारा सागर जाधव हा मित्रांसमवेत ओट्यावर बसलेला होता. पूर्ववैमनस्यातून असलेल्या भांडणातून विक्की उत्तम वाघ व विक्की विनोद वाघ हे दोघे तिथे आले आणि विक्की उत्तम वाघ यांनी सागर जाधव याच्यावर गोळीबार केला. गोळीबारात एक सागर जाधव याच्या गालातून गोळी आरपार गेली. गोळीबार केल्यानंतर दोन्ही आपल्या मित्रांसोबत पळून गेले. सागर जाधव, विक्की विनोद वाघ, विक्की उत्तम वाघ यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक सुनील पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील घटनास्थळी दाखल झाले. गोळीबार प्रकरणी योगेश माधव वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंचवटी पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू असून आरोपींच्या शोधार्थ पोलिसांनी पथके रवाना केली आहे. अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील पवार करीत आहेत.